नमस्कार, जय महाराष्ट्र. दोन चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये विधिमंडळातील अंदाज समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये या लोकांनी जनतेच्या पैशाची बेसुमार उधळपट्टी केली. त्यामध्ये त्यांचे एक वेळचं जेवण जे साडेचार हजार रुपयाचे आणि इथपर्यंतच ते थांबले, ते फक्त जेवण आहे साडेचार हजार रुपयाचे, त्यांना ते जेवायला चांदीचं ताट पण पाहिजे. आता या अंदाज समितीचं काम काय असतं की राज्यातील खर्चाची काटकसर करून अशी धोरणे आखणे की ज्याने राज्यामध्ये आर्थिक समतोल राखला जाईल. आता सद्यस्थितीला महाराष्ट्रावरती तब्बल नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि आताचा जो अर्थसंकल्प मांडला अजित पवारांनी दोन हजार पंचवीसचा, त्यामध्ये सुमारे एक लाख सव्वीस हजार कोटी रुपये इतकी महसुली तूट आहे. आणि या स्थितीमधनं महाराष्ट्र जात असताना सुद्धा हे लोक जनतेच्या पैशाची अशी उधळपट्टी करताय, म्हणजे अंदाज समितीचे नेम नेमकं काम आणि या यांच्या कृत्या यामध्ये थोडा तरी साम्य दिसतंय का?